श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
हा,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
बाजूला बाजूला टाकलं ते नाळ बाजूला ठेवा, बाजूला ठेवा. हा बस, ओके.
अजून कोण कोण उमेदवार राहिले बघा, नारळ द्या सगळ्यांना, खास करून महिलांना द्या सगळ्यांना.
पलीकडे
काढा, बाजूला काढा, फोडा. चला, कोण कोण राहिले त्या उमेदवारांना द्या सगळ्यांना.
तुम्ही इथं फोडा, ह्याने इथं फोडतो.
जरा मागे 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 सगळे सगळे.
जरा मागे सरा.
ये ये असू दे.
हा, चला फोडा.
छत्रपती
भाषा की दोसरा हो चला चला वहिनी, घ्या.
नाही नाही नाही, पहिले तुम्ही फोडा.
चला, इकडं. नाही, नाही, जरा.
नाळ बाजूला काढते, नाळ बाजूला काढा.
बाहेर आलेले पाहुणे फोडू देत.
चला, उमेदवार घ्या, चला द्या. उमेदवार कोण कोण आहेत घ्या.
जरा बाद में लगा तो दरगाह में हूँ मैं. चिनगी बस दरगाह में हूँ, बाद में लगा तू.
बापू तुम्ही फोडा.
चिनगी बस दरगाह में.
हो, एक नारळ घ्या.
तुम्ही आता
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, हिंदू हृदय सम्राट आनंद, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, युवा नेते डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचा. जय भवानी, जय भवानी.
नगरीमध्ये सिंदगी बादशाह देवस्थानच्या साक्षीने आज नगरपंचायतची जी काही निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे, त्या निवडणुकीच्या आज शुभारंभ प्रसंगी आज आमच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख विभूते बापू आणि या ठिकाणी आमच्या सर्व शिवसेनेच्या महिला आघाडीच्या सर्व जिल्ह्यातल्या आमचे सर्वच मोरे मॅडम, दांडेकर मॅडम ह्या सर्व उपस्थित झालेले आहेत. आणि या शुभप्रसंगी आमचे नगराध्यक्षासह शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती जे नगरसेवक या ठिकाणी आपल्या प्रभागामध्ये उभारलेले आहेत, आज त्या सर्वांनी आज या ठिकाणी प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा नारळ फोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि निश्चित पुढच्या काळामध्ये धनुष्यबाण चिन्हावरती या जत नगरीतील सुज्ञ मतदार या ठिकाणी आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे उमेदवार उभे आहेत त्यांना भरघोस मतांनी निवडून देतील अशी या ठिकाणी आम्हाला अपेक्षा वाटते. जय महाराष्ट्र.
नगराध्यक्ष पदाची निवडणूक व सर्व नगरसेवकांची निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ आज चिनगी बादशाच्या भूमीमध्ये आज आपण केलेला आहे. आज आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय संजय बापू विभुते यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या पॅनलचं म्हणजे प्रचाराची शुभारंभ झाली. खरं तर बघायला गेलं तर जतमध्ये फक्त 3 पॅनलची चर्चा होती, पण आज आमच्या संजय बापूंनी मनावर घेऊन जतमध्ये पहिल्यांदा शिवसेनेचं पॅनल लागलं, त्यांचं पहिल्यांदा मनापासून आभार. तसेच आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमभाई गौंडी आणि आमचे सर्व उमेदवार आणि आम्ही काही उमेदवार पुरस्कृत पण करणार आहोत, त्यांच्या पाठीशी जतमधल्या सर्व नागरिकांनी उभे राहावे, मतदारांनी उभे राहावे असं आम्ही घोषणा करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
परिषदची जी निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीसाठी माजी नगराध्यक्ष म्हणून व या इथं जमलेले सर्व बंधू भगिनी यांची नगरसेवकासाठी नारळ फोडण्याचा प्रोग्राम आता झालेला आहे. या कार्यक्रमास आमचे नेते जिल्ह्याचे विभूती साहेब, अंकुश वाळे साहेब, किंगमेरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे पॅनल तयार झालेलं आहे. मला एक अल्पसंख्याकाला, एक मुस्लिम समाजातला, एका मुस्लिम समाजातल्या एका ओबीसीतल्या एका माणसाला त्या नगराध्यक्षाचं तिकीट दिलेलं आहे. ही फार म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे. आता या ठिकाणी जे 2-3 पॅनेल लागलेले आहेत ते 2-3 पॅनेल तिकिटासाठी इकडनं तिकडं, तिकडनं इकडे गेलेले आहेत. परंतु आम्ही आमच्या नगरसेवकांना सुद्धा सामावून घेत असताना किंवा आम्हाला सुद्धा त्यांनी सामावून घेत असताना कुठल्याही अटी शर्ती न ठेवता आम्हाला एका शब्दामध्ये त्यांनी आम्हाला तिकीट दिलेलं आहे. त्यांच्या या विश्वासात फार पात्र राहून माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही जी काय आज टीम उभी केलेली आहे, ही टीम जरी लोकांना सर्वसाधारण वाटत असली तरी ही सर्व टीम जी आहे ही गोर गरीब कुटुंबातली आहे, ही मजूर करणाऱ्यातल्या कुटुंबातली आहे. याच्यामध्ये कोणी धनदागडा किंवा ब्लॅक कॉलरचा नाही, सगळे व्हाईट कॉलर आहेत. तरी <clears throat> जतमधल्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे, गेली 20-20 25-25 वर्ष त्यांना तुम्ही सत्ता देऊन बघितला किती विकास झाला. आता एकदा आम्हाला ही संधी द्या व <clears throat> राहिलेल्या या दिवसामध्ये आम्ही या संधीचं कसं सोनं करून जतकरांना ज्या सुखसोयी लागणार आहेत त्या सुखसोयी देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर कुठल्याही खोट्या आमिषाला बळी पडू नका, कारण हे मतदान हे 4 दिवस फक्त असतंय, बाकीचे 361 दिवस हे आपल्याला प्रत्येक वर्षातले 361 दिवस असे 5 वर्ष आपल्याला त्यांची गुलामगिरी करून राहावं लागतंय. बंधूनो, मतदार बंधूनो, माझी तुम्हाला विनंती आहे, आता त्यांनी काय देतील ते घ्या, कुणाला सोडू नका, कोण उन्हात उभारलेलं नाही. काय देतील ते घ्या, काय घेतील ते घेऊन तुम्ही एक स्वाभिमानानं आपलं जे मत आहे ते मत तुम्ही या शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर पॅनल टू पॅनल मारा. माझ्या बंधू भगिनीनो, मला तुम्हाला सांगण्यास <clears throat> अत्यंत आनंद वाटतो की जत तालुक्यामध्ये ज्या योजना आलेल्या आहेत, पाणी पुरवठ्याची योजना असू दे, RTO office असू दे, नगर परिषदची इमारत असू दे, जेवढ्या योजना आता आलेल्या आहेत या सर्व योजना आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या आहेत, त्यांच्या मंत्रिमंडळाने दिलेल्या आहेत. परंतु ही योजना <clears throat> आणून सुरू करत असताना साधं नाव सुद्धा शिवसेनेचं घेतलं जात नाही, याचा विचार करा. भविष्यामध्ये आज एक प्रबळ चांगलं नेतृत्व आपल्याला इथं मिळालेलं आहे. अंकुश हुवाळे साहेब आहेत, हिंगमिरे साहेब आहेत, आपले जिल्ह्याचे बापू आहेत, महिला भगिनी आहेत, ह्यांनी सर्वांनी आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला नगरसेवकाचं तिकीट, नगराध्यक्ष तिकीट दिलेलं आहे. तरी ह्या ज्या काही जत शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनानं पाहता आपल्याला कोट्याने निधी आणून आपण या जत नगर परिषद, जत शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकू. एकदा विश्वास ठेवा बांधवानो, 2016ला मी बांधकाम कामगार संघटना चालू केली, त्यावेळेला फक्त 1000 लोक होते. आता तालुक्यामध्ये 10,000 लोक आहेत. 10,000 लोकांच्या घरामध्ये भांडी, पेटी, शिष्यवृत्ती ज्या काय फॅसिलिटी शासनाच्या आहेत ह्या मी पोचवलेला आहे. मी उगीच तुम्हाला वाढलं दुसऱ्यासारखं मी बोलून जाणार मी नाही. मी जे करतो म्हणतोय ते मी करतो. आतापर्यंत मला मोठं सक्षम नेतृत्व नव्हतं किंवा माझ्या पाठीमागं कोण नव्हतं, परंतु आता एकनाथ शिंदे साहेब सारखे शिवसेनेची ही मोठी टीम माझ्या मागं आहे. ही जी नगरसेवक आणि नगरसेविका हे जे बंधू भगिनी आहेत ही अगदी विश्वासानं यांना तुम्ही मतदान करून जत शहराचं सोनं करून घ्यावं ही माझी मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे.
निवडणुकीच्या संदर्भात आज चिंकीबाबांच्या या ठिकाणी आम्ही शुभारंभ केला. या प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय बापू विभुते, आमच्या इकडच्या संपर्क प्रमुख ज्योतिताई दांडेकर, इकडचे आमचे तालुका प्रमुख होवाळे दादा, हिंगमेरे दादा, आमचे उमेदवार सलीम गवंडी सर, आमच्या भनमोरेताई आणि त्यांच्याबरोबरच्या सगळ्या उमेदवार बंधू भगिनींनो, खरं वास्तविक शिंदे साहेबांनी या जतला भरपूर दिलेलं आहे आणि अजूनही यापुढं ज्यावेळेस तुम्ही नगर परिषदेची निवडणूक पूर्ण होईल, आमचे सर्व उमेदवार नगर परिषदेमध्ये जेव्हा निवडून जातील तेव्हा शिंदे साहेबांचं या जतवर खूप प्रेम आहे. त्यांनी आमच्या योगेश जानकरांच्या माध्यमातून पण खूप निधी या ठिकाणी विकास निधी पाठवला आहे, पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. या ठिकाणी खूप महिला भगिनी आहेत. या मतदारसंघामध्ये जास्त करून महिला भगिनींचं म्हणजे या ठिकाणी मतदार आहेत. या मतदारामध्ये लाडक्या बहिणी पण खूप आहेत. लाडक्या बहिणींचं शिंदे साहेबांच्यावर खूप प्रेम आहे आणि शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी अनेक योजना आणल्या. यामध्ये सुकन्या समृद्धी योजना असेल, लखपती दिदी योजना असेल किंवा अनेक महिलांच्या प्रश्न त्यांनी सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलाय. महाराष्ट्रात असं कधीच घडलं नव्हतं, पण या वेळेला शिंदे साहेबांनी सर्वसामान्य कुटुंबांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय, त्यांच्या कुटुंबापर्यंत, त्यांच्या चुलीपर्यंत त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केलाय. अशा वेळेला आमचे पक्षप्रमुख, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी जे केलेलं आहे त्याची परत करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे असं मला वाटतंय. आणि आपल्या सर्व या नगर परिषदे हद्दीतील सर्व मतदार बंधू भगिनींना एक नम्र विनंती आहे की तुम्ही कामाला महत्त्व द्या. जे विकास काम करतायत, जे आपल्या पक्षाला, आपला पक्ष शिवसेना हे धनुष्यबाण घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे, पण आणखी जास्त हे नगरसेवकांना या नगर परिषदेमध्ये पाठवून तुम्ही सगळ्या मतदारांनी यांच्यावर म्हणजे हे करावं, मतदान करून सहकार्य करावं अशी मला माझी नम्र विनंती आहे. जत नगर परिषद ही खूप जुनी नगर म्हणजे आहे. इथले नागरिक शिवसेनेच्या पाठीमागं खूप वर्षापासून आहेत. बाळासाहेब ठाकरेंचं सुद्धा प्रेम या जत नगर परिषद नगरपालिकेवर खूप होतं. जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा शिवसेनेनं जतसाठी खूप काही केलेलं आहे. तर जतवासियांना एक नम्र विनंती आहे की आपण या सर्व उमेदवारांच्या पाठे आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सलीम भैया यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावा. विकास हा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी बोलते आणि दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेदवारांच्या वतीनं
मॅडम बोला, हनुमान मॅडम.
ते तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जत तालुक्यामध्ये जत शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं पहिल्यांदाच शिवसेना एवढ्या मोठ्या ताकदीनं या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहे. माझ्याबरोबर माझ्या सहकारी महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख आहेत आदरणीय सुनीताताई मोरे, आदरणीय ज्योतिताई दांडेकर आणि आमची जत शहरातील सर्व प्रमुख टीम या ठिकाणी खरोखर मी त्यांचं अभिनंदन करेल. त्याच्यामध्ये आमचे तालुका प्रमुख आदरणीय अंकुजी होवाळे असतील, आदरणीय आमचे विधानसभा प्रमुख महादेवजी हिंगमिरे असतील, आमचे मित्र आणि प्रभाग क्रमांक 11चे उमेदवार आदरणीय भास्करजी जाधव असतील आणि खऱ्या अर्थानं एक बहुजन चेहरा म्हणून जो आम्हाला लाभला त्या आदरणीय सलीमभाई गौंडी असतील, आमचा प्रवीण असेल, आमचे दोरकर बंधू तिघही असतील, ह्या सर्वांनी हे जे पॅनल उभा करण्यासाठी जी ताकद लावली, खऱ्या अर्थानं त्यांनी जे कष्ट घेतलं, खरं तर मी त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो की फार कमी वेळेमध्ये त्यांनी या ठिकाणी हे पॅनल उभा करण्यामध्ये आपला म्हणजे खूप कष्ट त्या ठिकाणी दिवस रात्र घेतलं. आम्हाला अपेक्षा होती, भारतीय जनता पार्टी आमचा राज्यामध्ये मोठा भाऊ आहे आणि महायुती म्हणून ज्या पद्धतीनं आमदार साहेबांना निवडून आणण्यासाठी आमच्या शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांनी रात्रीचा दिवस केला आणि नगरपालिकेला, जिल्हा परिषद पंचायत समितीला या ठिकाणी आम्हाला सामावून घेतलं जाईल या भोळ्या आशेमध्ये आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी राहिले. आणि पक्ष कुठलाही चुकीचा नसतो, ते नेतृत्व चुकीचं असतं आणि म्हणून त्या नेतृत्वानं आमच्या शिवसैनिकांना या ठिकाणी बाजूला केलं. त्यांना साधी विचारपूस देखील केली नाही की बाबा तुमचे काय 2-4 उमेदवार त्या ठिकाणी आम्हाला दिले तर आपण एकत्र शिवसेना भाजपचं त्या ठिकाणी पॅनल करू. परंतु मोठ्या आविर्भावात कदाचित ते असतील की आज आमचं पॅनल निवडून आले, आम्ही राज्यामध्ये मोठे भाऊ आहोत, आम्ही असं करू तसं करू. जनता हुशार आहे. मला खात्री आहे की जो उमेदवार त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदासाठी दिला आहे त्या उमेदवाराची वेगळी ओळख मी जत शहराला द्यायची गरज नाही. कुणाचाही फोन न उचलणे, कुणाच्याही बिलामध्ये सवलत न देणे, कुणाला रिस्पेक्ट न देणे, असा उमेदवार दिलाय जो अधिकृत आम्हाला सोपा असेल. कारण जतमधली शहरातील जनता त्या ठिकाणी त्या उमेदवाराला कधीच स्वीकारणार नाही आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अंतर्गत प्रचंड नाराजी आहे त्या उमेदवाराला दिल्यामुळं. त्यामुळे मला खात्री आहे की ती जी भाजप आहे ती सर्व भाजप या ठिकाणी आमच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. तिकडं काँग्रेस आणि राष्ट्रवादी लबाडघरचं निमंत्रण तुम्हाला माहित आहे. फसवे पक्ष कुठले असतील तर ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी, ज्यांनी एवढ्या वर्ष सत्ता देऊन देखील सुद्धा जत शहराला जसंच्या तसं ठेवलं. या ठिकाणी कोणतीही MIDC असेल, जत शहरातील अंतर्गत रस्त्याचे प्रश्न असतील, जत शहरामध्ये एखादं मोठं नाट्यगृह आणायला पाहिजे होतं, जत शहरामधल्या इमारती चांगल्या शासकीय करायला पाहिजे होत्या, जत शहराचा कायापालट करायला पाहिजे होता, पाणी योजना आणायला पाहिजे होती, म्हणजे जे जे शहराला आवश्यक असतं ते ते करायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्याकडून काही झालं नाही. आणि त्यामुळे मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं गेल्या 5 वर्षात आमच्या आता ताईनं सांगितलं, आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की या जत शहरासाठी एकनाथ शिंदेनी काय दिलं, मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेचा हात सरळ हाताने कसा जत शहरासाठी त्या ठिकाणी उपलब्ध झाला होता, त्याचं कारण असं होतं की बाळासाहेब ठाकरेंचं जत तालुक्यावर खूप प्रेम होतं आणि म्हणून त्यांच्या विचाराचा वसानी वारसा घेऊन त्या ठिकाणी काम करणारे आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय राजेशजी क्षीरसागर साहेब आणि आमचे आमदार सन्माननीय सुहासजी बाबर यांच्या आशीर्वादानं, यांच्या सहकार्यानं, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी जत शहराच्या या निवडणुकीला सामोरं जातोय. आम्ही एक बहुजन चेहरा, जातीनं जरी मुस्लिम असला तरी सर्व धर्म समभाव मानणारा आणि सर्व जाती धर्मातल्या बंधूंच्या बरोबर सलोख्याचा संबंध असणारा, कामगारांची नोंदणी करत असताना हा मुस्लिम आहे तो अमुक आहे असं न पाहता सर्वांची नोंदणी करणारा सर्वसमावेशक चेहरा म्हणून समाजकार्याची जोड असणारा एक चेहरा त्या ठिकाणी आम्हाला मिळाला आणि आम्ही आमचं भाग्य समजतो की अशा चेहऱ्याला आम्ही काम करण्याची संधी देत असताना त्यांनी या ठिकाणी जत शहरामध्ये आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून वेगवेगळं काम केलं. एक ओबीसी चेहरा देण्याचं काम या ठिकाणी आम्ही शिवसेनेनं केलेलं आहे. सातत्यानं शिवसेनेला डिवचलं जातं, हिंदुत्ववादी पक्ष, हिंदुत्ववादी पक्ष. होय, शिवसेना हिंदुत्ववादी पक्ष आहे, याचा अर्थ कुठल्याही जाती धर्माचा तिरस्कार करणं हे शिवसेनेचं कधीही त्या ठिकाणी भूमिका नव्हती. आणि मला खात्री आहे की या जत शहरातील सर्व सुज्ञ मतदार बंधू ज्या पद्धतीने जी भूमिका घेऊन आम्ही पुढे जातोय, या जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची भूमिका, या जत शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर एक उत्कृष्ट आणि सुंदर शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आमचे हे सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय सलीमजी गवंडी आहेत, त्या सगळेजण प्रयत्न करतील. मला खात्री आहे या जत शहरातला मतदार शिवसेनेचं धनुष्यबाणाचं चिन्ह, जसं आमच्या ताईंनी सांगितलं, एकदा धनुष्यातून बाण सुटला की तो परत नाही, एकदा एकनाथ शिंदेनी दिलेला शब्द तो परत घेणार नाही. आणि एकनाथ शिंदेचा कार्यकर्ता म्हणून मी या जत शहराला शब्द देतो की तुम्ही आमच्या उमेदवाराला निवडून द्या. या जत शहराचा 5 वर्षामध्ये काय पालन केल्याशिवाय पुढच्या निवडणुकीला आम्ही मतं मागायला तुमच्याकडे येणार नाही, हा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो. आणि मला खात्री आहे येणाऱ्या 2 तारखेला आपण सर्वांनी शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला विजयी करावं. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.